महिला आहेत म्हणून ते स्वतः म्हणजे महिला यांचा पुरेपूर वापर करतायत, गैर गैरवापर करतायत.
हा हा गैरवापर, हा हा
आणि डी एस नरसिंगे सरांना यांना न्यायालयीन निर्देश असताना सुद्धा मग ते मुद्दाम आता त्यांना कसं एक पदाची लालसा लागलेली आहे आणि त्यांना म्हणजे त्यामध्ये भरपूर त्यांनी समजा जे काही समजा शाळेमधील किंवा वसतिगृहामधील ते आहेत तर त्यांना म्हणजे पदाची लालसा लागून त्यांना पैसे म्हणजे किंवा जे काही समजा मिळती रक्कम असेल तर ते त्यांना म्हणजे कुणालाही पद हवं असतं, खुर्ची सोडायला नको येत्या.
हा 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 हा
परंतु त्यांना एकच असं हे वाटतं की महिला महिला म्हणून जर तुम्ही जर सतत जर तो डोक्यावर ओझं घेऊन राहिलात आणि त्याचा जर गैरवापर केला तर मग कसं व्हायचं मग महिला म्हणून. आणि ज्यांना न्यायालयीन निर्देश असताना सुद्धा तुम्ही जर त्यांना हे करता, पण कधी ना कधी त्यांना खुर्ची सोडावंच लागेल ना.
अच्छा अच्छा अच्छा.
डी एस नरसिंगे सरांना अख्खं महाराष्ट्र ओळखतंय आणि त्या महाराष्ट्रभरामधून ओळख ओळख असताना सुद्धा त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखवण्याचा प्रयत्न किंवा मी महिला आहे आणि महिला असताना मी तुम्हाला अटक करेन किंवा मी कुठले तरी म्हणजे मानसिक त्रास देण्याचं त्यांचं काम चालू आहे.
ओळख. हा हा हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
मुख्याध्यापक हा त्यांचा पेशाने जरी ते मुख्याध्यापक होते तरी त्यांनी महिलांचा आदर केलेला आहे आणि करतच राहतील.
हम्म.
पण मला एक सांगावं असं वाटतंय की त्यांनी त्यांच्या त्या मुख्याध्यापक पदाला आतापर्यंत न्याय दिलेला आहे, इथून पुढे सुद्धा देतील.
हा हा हम्म. क्रांतिकारी जय Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हा परिषद लातूर येथे आलेलो आहोत आणि जिल्हा परिषद लातूर समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लातूर शहर शहराच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या धरणे आंदोलन का आयोजित करण्यात आले किंवा कशासाठी आयोजित करण्यात येते या संदर्भात बोलण्यासाठी इथं मान्यवर उपस्थित आहेत किंवा उपोषणकर्ते उपस्थित आहेत, तर त्यांच्याशीच आपण जाणून घेऊ किंवा आपल्या मागण्या काय आहेत आणि कशासाठी हे आंदोलन आहे.
मी द्वारका कांबळे, अंबेजोगाई, बहुजन समाज पार्टीची कार्यकर्ती आहे. मी यासाठी इथे आलेले आहे की आज आजपासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे, त्या अनुषंगाने मी इथे आलेले आहे. न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे त्या धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत.
मागण्या हा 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 हा
न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे डी एस नरसिंगे सर यांना शाळेमध्ये रुजू करून घ्यावे व शालेय दस्तावेज त्यांच्या स्वाधीन करावा.
अच्छा
तसेच सहशिक्षिका तेलंगे मॅडम यांना पाबंद करावा पायबंद करावा.
अच्छा अच्छा अच्छा
आणि दुसरी अशी महत्त्वाची मागणी आहे की मसाजोग येथील जो हत्याकांड झालेला आहे त्यांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने एक कोटीची मदत द्यावी.
मदत दिली.
तिसरी मागणी की परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची जी अ, यांची जी हत्या झालेली आहे, पोलिसांनी त्यांच्यावर अ, समजा अम, त्यांना हे करून हत्या झालेली आहे त्यांची, तर त्या पोलिसावर कडक कारवाई करावी व त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा.
हम्म. हम्म. गुन्हा दाखल.
आणि भरपूर मागणी आहेत.
हम्म. दिसत आहे घरकुल योजनेच्या म्हणजे हा हा किंवा गायरान हा हा हा
अ, म्हणजे हा घरकुल योजना आहे की येथील काही शहरातील अ, अवैध धंदे किंवा जे जे आहे समजा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक त्यांना पाबंद करावा, अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्या अनुषंगाने आज सर्वच आंदोलन.
ते अं, एक मागणीमध्ये प्रमुख मागणी दिसत आहे की डी एस नरसिंगे सर मुख्याध्यापक त्या अ, संस्थेने नेमकं म्हणजे अ, कशा पद्धतीने म्हणजे अन्याय केला आहे किंवा त्यांना म्हणजे का अ, म्हणजे रुजू क- करून घेतलं जात नाही आणि जे सहशिक्षक जे सेवामुक्त आहेत असं दाखवलं जात आहे, त्यांनी म्हणजे अ, पेपरला किंवा म्हणजे तुमच्या या अ, ह्याच्यामध्ये दिसत आहे की कशा पद्धतीने घोटाळा केलेला आहे.
येस. हो.
आठ लाखाचा निधी काहीतरी अपहार केला, पुन्हा अ, ज्ञानदेव सॉरी जे हे आहे अ, वसतिगृह आहे ते फक्त कागदोपत्री चालत आहे आणि एवढं सगळं असताना न्यायालयाचे निर्देश डावलून का बरं ते तसं करतात किंवा त्यांचं वर्तन म्हणजे काय आहे नेमकं, काय काय प्रकरण काय आहे नेमकं हे?
एकतर त्या मला असं वाटतं की त्या महिला आहेत म्हणून ते स्वतः म्हणजे महिला यांचा अ, पुरेपूर वापर करतायत, गैर गैरवापर करतायत.
हा हा गैर हा हा
आणि डी एस नरसंगे सरांना यांना न्यायालयीन निर्देश असताना सुद्धा मग ते मुद्दाम आता त्यांना कसं एक पदाची लालसा लागलेली आहे आणि त्यांना म्हणजे त्यामध्ये अ, भरपूर त्यांनी समजा अम, जे काही समजा शा- शाळेमधील किंवा वसतिगृहामधील ते आहेत तर त्यांना म्हणजे पदाची लालसा लागून त्यांना पैसे म्हणजे किंवा अ, जे काही समजा मिळती रक्कम असेल तर ते त्यांना म्हणजे कुणालाही पद हवं असतं, खुर्ची अ, सोडायला नको येते.
हा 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 हा
परंतु त्यांनी एकच असं हे वाटतं की महिला महिला म्हणून जर तुम्ही जर सतत जर तो डोक्यावर ओझं घेऊन राहिलात आणि त्याचा जर गैरवापर केला तर मग कसं व्हायचं मग म- महिला म्हणून. आणि ज्यांना न्यायालयीन निर्देश असताना सुद्धा तुम्ही जर त्यांना हे करता, पण कधी ना कधी त्यांना खुर्ची सोडावंच लागेल ना.
अच्छा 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 हा.
तर यासाठी अं, आम्ही बसलेलो आहोत आणि आता शासनाला आमची हेच एकच मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना रुजू करून घ्या आणि कार्यालयीन जे आहेत समजा दस्तऐवज शाळेचे त्यांना स्वाधीन करून द्यावे.
हम्म. अ, शिक्षणाधिकारी वगैरे त्यांनी एक पत्र काढलं होतं की दोन चौदा अकरा दोन हजार चोवीस मध्ये किंवा जे दिलेली तारीख दिलेली आहे तर ते आदेश रद्द करावेत असे होते. नेमकं आदेश काय आहेत नेमकं कशा संदर्भात आहे? हा ठीक. तर या ठिकाणी अ, वंचित बहुजन आघ- आघाडीच्या अ, नेत्या माननीय अजदेकर मॅडम अ, या आंदोलनस्थळी आलेले आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ की या आंदोलनामध्ये नेमके मागण्या काय आहेत किंवा अ, त्यांचं काय म्हणणं आहे ते.
आता आपण बघितलं तर महिला या नात्याने मला असं वाटते की जरी महिलांना सगळ्या गोष्टीमध्ये जरी प्राधान्य भेटत असेल तरी कायद्याच्या विरोधात जाऊन जर कुठलीही महिला जर असेल तर त्या महिलेला नक्कीच पायबंद करणं आवश्यक आहे.
हम्म. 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 अच्छा अच्छा.
आता आपण बघतोय डी एस नरसिंगे सरांना अख्खं महाराष्ट्र ओळखते आणि त्या महाराष्ट्रभरामधून ओळख ओळख असताना सुद्धा त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखवण्याचा प्रयत्न किंवा मी महिला आहे आणि महिला असताना मी तुम्हाला अटक करेन किंवा मी कुठले तरी म्हणजे मानसिक त्रास देण्याचं त्यांचं काम चालू आहे.
हम्म. ओळखते, हा. हम्म. हा हा हम्म. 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 अच्छा अच्छा अच्छा.
मुख्याध्यापक हा त्यांचा पेशाने जरी ते मुख्याध्यापक होते तरी त्यांनी महिलांचा आदर केलेला आहे आणि करतच राहतील.
हम्म. अच्छा अच्छा.
पण मला एक सांगावं असं वाटते की त्यांनी त्यांच्या त्या मुख्याध्यापक पदाला आतापर्यंत न्याय दिलेला आहे, इथून पुढे सुद्धा देतील.
हा हा. हम्म.
त्यासाठी त्यांना तिथे रुजू करून घेणं ही शासनाची जबाबदारी आहे.
हम्म. हम्म.
तिथे महिला किंवा पुरुष यांचा प्रश्न नसावा असं मला वाटते.
हम्म. नाही, को- कोर्टाने जरी आदेश दिला असले तर ते का म्हणजे एवढी त्यांची म्हणजे मानसिकता काय आहे नेमकं, म्हणजे कशासाठी एवढं चालू आहे? म्हणजे भ्रष्टाचार तर केला त्यांनी किंवा सगळं केलंय, मग त्या शाळेमध्ये काय चालू आहे नेमकं, म्हणजे काय असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटते पत्रकार बंधू आपणच तिथे त्या शाळेवर एक वेळेस भेट द्यावी.
हम्म. नाही नाही नाही, आम्ही तर भेटणार आहेत किंवा या संदर्भामध्ये म्हणजे त्यांच्याशी विचारणा करण्यात येईल.
कारण कारण सांगते कारण कारण सांगते की शा प्रत्येक शाळेमध्ये जी ज्या काही घटना चालू आहेत आजकाल, आता आताच आपण बघितलं मागच्या दोन महिन्याखालीच इथे स्वामी विवेकानंद शाळेमध्ये सुद्धा एका मुलावर सुद्धा अतिशय क्रूरतेने त्याची हत्या करण्यात आलेली आहे, पण ते प्रकरण सुद्धा दाबलं गेलं.
हा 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 हम्म. हा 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 हम्म.
बरोबर आहे. असे अनेक प्रकरणं लातूर शहरामध्ये चालू आहेत, लातूर जिल्ह्यात सुद्धा चालू आहेत.
हम्म. हा
आत्ताच परवाच्या दिवशी टाकळीला सुद्धा एक मयत सापडलेला आहे.
हा हा
तर त्याच्या सुद्धा संदर्भात आम्ही सगळेजण उपोषण करणारच आहोत, मोर्चा सुद्धा करणार आहेत.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
कारण अन्याय होत असलेले अन्याय जर थांबत नसतील तर मोर्चा हा एकमेव पर्याय असू शकतो.
हा हा पर्याय. हा हा.
जोपर्यंत आपण वाचा फोडणार नाहीत कुठल्याही प्रकरणाला तोपर्यंत समजणार नाही, त्या तळागाळापर्यंत जाणं हे आवश्यक आहे इतकं मला वाटतं.
तर वंचित बहुजन आघाडीच्या इथेही काय मागण्या दिसत आहेत, त्या मागण्या संदर्भात आपलं काय मत आहे?
आता आपण
हा हा सांगा.
पहिली मागणी जी आहे ती आता आपले डी एस नरसिंगे सर जे आहेत त्यांना न्यायालयीन निर्देशनाप्रमाणे रुजू करून घेणे ही पहिली मागणी आमची असेल.
हम्म.
कारण एक चांगलं मुख्याध्यापक असणं शाळेला खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याचबरोबर महिला आणि पुरुषांमध्ये भेद न करता किंवा महिला आहे म्हणून तिच्याकडे जास्त लक्ष देणे, तिच्या चुकांवर पांघरून घालणे हे चुकीचं आहे, हे प्रशासनाने नोंद घ्यावी या गोष्टीची.
हम्म. हा हा हा. अच्छा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उच्च न्यायालयीन खंडपीठ औरंगाबाद येथे म्हणजे शिक्षकांनी डावलून नियमबाह्य त्यांना या पदापासून मुक्त ठेवलेलं आहे.
हम्म.
म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल असताना सुद्धा त्या शाळेमध्ये अजून सुद्धा अत्याचार चालू आहे असं मला वाटतं.
हम्म. बरं.
तर ते थांबवावेत त्यांनी किंवा रद्द करावे आणि सरांना लवकरात लवकर तिथे जॉबवर रुजू करून घ्यावे.
रुजू रुजू करून घ्या.
त्यानंतर परभणीमधील जे सोमनाथ सूर्यवंशी होते त्यांच्या सुद्धा मृत्यू मृत्यूचं जे कार कारणीभूत पोलीस आहेत ते अजून सुद्धा बाहेर फिरत आहेत.
त्यांचे
त्यांच्यावर कठोरतेची कार्य कारवाई करावी जेणेकरून दुसरा सोमनाथ सूर्यवंशी तिथं मरू नये.
मरू नये, बरोबर बरोबर. हा हा
आलं लक्षामध्ये? म्हणजे गोरगरिबाचं आहे म्हणून तुम्ही ते प्रकरण दाबवत राहता, ही प्रकरणं उघडी झाली पाहिजे.
दाबून ठेवा, हा हा
आणि पत्रकार बंधूंना माझी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी सुद्धा प्रयत्न करावा त्यासाठी.
बरोबर,
चौथी गोष्ट, मसाजोगमधील संतोष देशमुख म्हणजे बीड जिल्हा आता सध्या आगीमध्ये आहे असं म्हणलं तर त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पुढे येत आहे.
आगीमध्ये, बरोबर बरोबर
त्याचबरोबर लातूर शहरातील अवैध धंदे म्हणजे आता तुम्ही बघतोय गरीबातला गरीब लोक मरतच चालले आणि श्रीमंती वाढतच चालली.
बरोबर बरोबर.
जे श्रीमंत आहेत ते श्रीमंतच होत चाललेत आणि गरीब आहेत ते मरतच चाललेलं आहे.
येस, म्हणजे दोन नंबरचे धंदे, अवैध धंदे जे गुटखा असेल, दारू असेल मध्ये हे सगळे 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 हा हा
दोन नंबरचे सगळे सगळं सगळं बंद झालं. त्याचबरोबर पहिली पहिली जी घटना आहे ती दारू प्रकरण असतील, त्यामुळे महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, ती बंदी झाली पाहिजे.
हा उद्ध्वस्त होत आहेत. हा हा हा
प्रत्येक दुकानावर टाळ ठोकलं पाहिजे, कारण दारू हे काही शरीराला चांगली गोष्ट आहे अशी नाहीच आहे, हे सरकारच्या का लक्षात येत नाहीये.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे. हा
म्हणून या सरकारला त्या गोष्टीसाठी आम्ही धारेवर धरण्याचं काम करणार आहे. चौथी आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की आपले जे गट विकास अधिकारी आहेत संतोष माने यांची जिल्हा बाहेर बदली करावी, कारण जिल्ह्यामध्ये त्यांचं काम जे आहे ते मुक्काम जास्त आहे, असं मुक्काम तो मुक्काम झाला नाही पाहिजे, कारण बाकीच्यांना सुद्धा संधी भेटली पाहिजे.
हम्म. मुक्काम जास्त आहे का जास्त? म्हणजे भरपूर दिवस हा म्हणजे हे करून हा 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 संधी मिळाली पाहिजे. हा
त्यानंतर घरकुल योजना थकीत हप्ते जे आहेत ते त्यावरती मंजुरी देण्यात यावी पटकन.
हम्म हम्म
आण्णाभाऊ साठे विद्यालय सेवामुक्त सहशिक्षिका श्रीमती तेलंग तेलंगणे मॅडम यांना एकवीस सप्टेंबर एक एकवीस पासून नियम नियमबाह्य जे वे त्यांना वेतन दिलेलं आहे ते वेतन त्यांचं रद्द करावं.
हा हा अच्छा अच्छा अच्छा,
कारण तुम्ही जर त्या वेतनाला साजेसं पद जर तुमच्याकडे आहे तर ते तुम्ही त्याला काम करत नसाल,
म्हणजे फोर ट्वेंटी काम आहे सगळे.
हा मग हे हे जर सगळे अवैध कामे जर बंद केले तर नक्कीच ती शाळा सुधरू शकेल.
हा बरं बरं
तिथे अनेक विद्यार्थी उद्या डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होण्याच्या मार्गावर आहेत, तर अशा विद्यार्थ्यांचं तिथे अंकुचन पावेल असं दिसत आहे, ते पण त्या तेलंगणे मॅडममुळं आणि सर तिथं नसल्यामुळं, म्हणून सरांनी सरांची तिथं रुजू होण्याची गरज जास्त आहे.
आहेत. हा दिसत नसल्यामुळे. हा
त्यानंतर जे सेवा सेवामुक्त कर्मचाऱ्यांचे वेतन जे आहे ते हा ते पण देण्यात यावं.
ते झालं ना आता,
आणि F I R eight sixteen नुसार जे अकरा कार्यकर्ते आहेत ज्यांनी खोटे गुन्हे दाखल केले त्यांच्यावर दाखल झाले पाहिजेत गुन्हे खरं तर.
गुन्हे दाखल केले त्यांच्यावर खोटे.
हा अशा आमच्या ह्या मागण्या आहेत.
चालतंय. तर तर अशा पद्धतीने
हा अशा ह्या मागण्या आहेत आणि ह्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर याच्यापेक्षा मोठं आम्ही आंदोलन कर तीव्र आंदोलनाचे आम्ही निर्देश देत आहे.
तीव्र आंदोलन. तर या ठिकाणी पाहत आहात की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लातूर शहराच्या वतीनं या ठिकाणी बेमुदत बेमुदत उपोषण चालू आहे आणि उपोषणाची प्रामुख्याने मागणी काय आहे तर जे एक लातूर जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करणारे शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे डी एस नरसिंगे सर यांच्यावर जाणीवपूर्वक कुठेतरी अन्याय केलेला दिसून येत आहे आणि त्यांच्यावर कुठेतरी मानसिक छळ आणि मानसिक त्यांना त्रास देण्याचा प्रकार त्या शाळेमध्ये दिसून येत आहे. आणि कोर्टाचे निर्देश असताना किंवा कोर्टानं आदेश दिलेला असताना तरी पण ते तिथं म्हणजे त्यांना रुजू केले जात नाही, त्यांच्या पदावर तिथं बसू सन्मानपूर्वक बसवले जात नाही. आणि ज्यावेळेस ते तिथं या शहरातले नामांकित लोक तिथं गेल्यानंतर त्यांच्यासोबत रुजूच्या कार्यक्रमात त्यांच्यावर सुद्धा कुठेतरी गुन्हे दाखल करायचं, बरोबर आहे सर, गुन्हे दाखल करायचं काम, जसं काय ते क्रिमिनल आहेत ते सुद्धा शिक्षक वेगवेगळ्या संघटनेमध्ये किंवा म्हणजे वेगवेगळ्या धार्मिक सामाजिक संस्कृतीमध्ये सांस्कृतिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम केलं. आणि त्या शाळेनं डी एस नरसिंगे सरांसारख्या जी समाजाचा रत्न म्हणून ओळखले जाते अशा डी एस नरसिंगे सरांवर अन्याय करायचं काम त्या शाळेनं नक्कीच केलेलं दिसून येत आहे. आणि म्हणून त्या शाळेच्या चौकशी करण्यात यावी, ज्या शिक्षण अधिकारी असेल किंवा संस्था चालक असेल, सचिव असेल यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच जो अपहार केलेला आहे खोटे म्हणजे हे दाखवून म्हणजे पद दाखवून किंवा म्हणजे खोटी माहिती देऊन शासनाची फसवणूक केली त्यांच्यावर फोर ट्वेंटीचे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले ते वापस करण्यात यावे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सरपंच संतोष देशमुख यांच्या परिवाराला एक कोटीची मदत देण्यात यावी. त्याच पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सारख्या आताच मॅडमनी सांगितले, आदरणीय अजनीकर मॅडम यांनी सांगितले की सोमनाथ सूर्यवंशी सारखे बळी पुन्हा जाऊ नये म्हणून ही सिस्टीम मर्डर जे झालेले आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि या पद्धतीने जे समाजातले वंचित घटक आहेत त्यांच्याही मागण्या घेऊन या ठिकाणी आंदोलन नक्की सुरू आहे. पाहूयात आपण ज्या ज्या या संबंधित जे शिक्षण अधिकारी आहेत किंवा जी संस्था आहेत त्या संस्थेत सुद्धा जाऊन या संदर्भात विचारणा केली जाते, त्यांनाही प्रश्न विचारले जातात की कशा पद्धतीने या कारभार चालू आहे. आणि एक त्या शाळेतून या शाळा म्हणजे काय असते, शिक्षण म्हणजे काय, मॅन मेकिंग प्रोसेस आहे आणि त्या शाळेतून या देशातला सुजाण नागरिक घडण्याची म्हणजे हे असते कारखाना आहेत, तर तिथं त्या कारखान्यामध्ये अशा पद्धतीचे जर नरसिंगे सरांना जर डावललं जात असेल तर हे नक्कीच या देशासाठी, या समाजासाठी, सुदृढ समाजासाठी नक्कीच धोकादायक आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.